नमस्कार मित्र हो, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, उद्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. कुणाच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये, तर कुणाच्या खात्यामध्ये चार हजार, तर कुणाच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये. आता कोणत्या योजनेच्या आपल्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत, तुमच्या खात्यामध्ये किती पैसे जमा होणार आहेत हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये चेक करू शकता. आता हे नेमकं कशा पद्धतीने चेक करायचं, चला या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, मी माझ्या मोबाईलची स्क्रीन आपल्याला साईडला दाखवलेली आहे. मी ज्या पद्धतीने आपल्याला सांगितलेलं आहे त्या पद्धतीनेच तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून ही प्रोसिजर करायची आहे. म्हणजे तुम्हाला pm kisan योजनेचे किती हप्ते मिळणार आहेत, किती रुपये तुमच्या खात्यामध्ये pm kisan योजनेचे जमा होणार आहेत हे तुम्हाला समजणार आहे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला गुगलच्या सर्च बार पट्टीमध्ये पी एफ एम एस असं टाईप करून सर्च करायचं आहे. पहिली वेबसाईट आपल्यासमोर या ठिकाणी पाहायला मिळेल, P F M S dot N I C dot in या वेबसाईटवरती आपल्याला या ठिकाणी सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने ही वेबसाईट आपल्यासमोर ओपन होईल. आता या ठिकाणी उजव्या साईडला तीन रेषा दिसत आहेत पहा, या तीन रेषांवरती क्लिक करा. या तीन रेषांवरती क्लिक केल्यानंतर परत आपल्यासमोर या ठिकाणी काही ऑप्शन ओपन झालेले दिसतील. यामधील आपल्याला पेमेंट स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. पेमेंट स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आणखी काही ऑप्शन पाहायला मिळतील. त्यामध्ये डीबीटी स्टेटस ट्रॅकर या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. डीबीटी स्टेटस ट्रॅकर या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने नवीन पेज आपल्यासमोर ओपन होईल. हे पेज थोडंसं वरती स्क्रोल करा. आता या ठिकाणी आपल्याला काही माहिती भरायची आहे. सर्वप्रथम कॅटेगरीच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे सिलेक्ट या पर्यायावरती क्लिक करा आणि या दिलेल्या योजनांमधून आपल्याला pm kisan ही योजना या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. pm kisan yojana सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला परत खाली या ठिकाणी बेनिफिशरी आणि पेमेंट हे दोन ऑप्शन दिलेले आहेत. तर पेमेंट या ऑप्शनवरती आपल्याला या ठिकाणी क्लिक ठेवायचं आहे. त्यानंतर एंटर ॲप्लिकेशन I डीच्या खाली जो बॉक्स दिलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला आपल्या pm kisan योजनेचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर न चुकता या ठिकाणी टाकायचा आहे. आणि त्यानंतर खाली हा जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा खाली दिलेल्या या बॉक्समध्ये टाकून आपल्याला सर्च ऑप्शनवरती क्लिक करायचा आहे. तुमचा pm kisan योजनेचा रजिस्ट्रेशन नंबर दिलेला कॅप्चा टाकून सर्च ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं स्टेटस जे आहे म्हणजे डीबीटी स्टेटस जे आहे ते तुम्हाला खाली अशा पद्धतीने पाहायला मिळेल. वरती स्क्रोल करा म्हणजे सर्च केल्यानंतर खालची माहिती तुम्हाला पाहायला मिळेल. आता पेमेंट डिटेल्समध्ये सर्वप्रथम तुम्हाला तुमची माहिती, वैयक्तिक माहिती जी आहे ती पाहायला मिळेल. आता महत्त्वाचं जे आपल्याला पाहायचं आहे ते म्हणजे pm kisan योजनेचे किती पैसे, कितवा हप्ता आपल्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर या ठिकाणी पाहू शकता या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सोळावा हप्ता जमा होणार आहे, कारण त्यांनी रजिस्ट्रेशन केल्यापासून त्यांच्या खात्यामध्ये आता हा सोळावा हप्ता जमा होणार आहे.
त्यांना व्हॅलिडिटी म्हणजेच अप्रुव्हल देखील बारा जूनलाच मिळालेला आहे. दोन हजार रुपये सोळाव्या हप्त्याचे त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. क्रेडिट स्टेटसमध्ये आपण पाहू शकता पेमेंट पेंडिंग ॲट बँक, म्हणजे फक्त आता बँकेमध्ये क्रेडिट होणंच बाकी राहिलेलं आहे. उद्या देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते रिमोटचं बटन दाबल्यानंतर हे पैसे जे आहेत ते आपल्या खात्यामध्ये जमा होतील. आता याच ठिकाणी दुसऱ्या एका लाभार्थ्यांचं देखील स्टेटस मी ओपन केलेलं आहे, आपण पाहू शकता या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये विसावा हप्ता जमा होणार आहे, कारण यांना पहिल्या हप्त्यापासून रेग्युलर हप्ते मिळत आहेत, त्यामुळे आता येणारा विसावा हप्ता जो आहे तो त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. या लाभार्थ्यांना देखील विसाव्या हप्त्याचे दोन हजार रुपये जमा होण्यासाठी चौदा जून रोजीच अप्रुव्हल मिळालेला आहे. क्रेडिट स्टेटसमध्ये देखील आपण पाहू शकता पेमेंट पेंडिंग ॲट बँक, म्हणजे फक्त यांच्या खात्यामध्ये हे पैसे आता क्रेडिट होणं बाकी राहिलेलं आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या दोन मिनिटांमध्ये तुम्हाला pm kisan योजनेचा कितवा हप्ता जमा होणार आहे, तुमच्या खात्यामध्ये किती रुपये pm kisan योजनेचे जमा होणार आहे हे तुम्ही अशा पद्धतीने चेक करू शकता. आता ज्या लाभार्थ्यांना मागील एकोणीसावा हप्ता मिळालेला नाही अशा लाभार्थ्यांना एकोणीसावा हप्ता आणि हा येणारा विसावा हप्ता असे दोन हप्त्याचे दोन दोन हजार रुपये म्हणजे एकूण चार हजार रुपये जमा होतील. ते तुम्हाला त्या ठिकाणी स्टेटसमध्ये दाखवलं जाईल. ज्या लाभार्थ्यांच्या स्टेटसमध्ये चार हजार रुपये दाखवत आहेत त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये चार हजार रुपये जमा होतील आणि ज्या लाभार्थ्यांच्या डीबीटी स्टेटसमध्ये सहा हजार रुपये दाखवत असतील त्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये सहा हजार रुपये जमा होतील. तर मित्र हो, तुमच्या खात्यामध्ये pm kisan योजनेचे पैसे जमा होणार आहेत का कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. ही महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका. शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारे नवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.